कलाकार निर्माता प्रसाद मोक्कदम यांना डॉक्टर सचिन पावडे मित्रपरिवार आणि वैद्यकीय जनजागृती मंच यांच्यातर्फे दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी the events hall, Nagpur road, Wardha येथे क्रिएटर्स अवॉर्ड मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आलाय. हा पुरस्कार त्यांच्या कलेतील उत्कृष्टता आणि मा प्रोडक्शनच्या माध्यमातून केलेल्या अनमोल योगदानाची मान्यता आहे. प्रासाद मोक्कदम यांनी आपल्या करिअरच्या प्रारंभापासूनच अनेक कलाकारांना त्यांच्या कलागुणांचा प्रदर्शन करण्यासाठी एक अद्वितीय मंच उपलब्ध करून दिला आहे. मा प्रोडक्शनच्या कार्यामुळे अनेक नवोदित आणि अनुभवी कलाकारांना आपली कला व्यक्त करण्याची संधी मिळाली आहे. या विशेष क्षणी त्यांनी आपल्या सहकाऱ्यांचे तसेच मा प्रोडक्शनचे आभार मानलेत. ज्यांच्या सहकार्यामुळे हा प्रवास शक्य झाला, सर्वांच्या सहकार्यामुळेच मी आज इथे आहे, असं ते म्हणाले आहेत.